श्री विनय कोरे सावकर, वारणानगर, जिल्हा सोलापूर व जनसुराज्य शक्ती महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष युवा शक्ती माननीय श्री सुमित दत्ता कदम यांचे सूचना व आदेशानुसार व राज्य कार्यकर्ता बैठक जी गेल्या महिन्यात मिरजला संपन्न झाली, त्यानुसार ह्या बै या निवडणुका सोलापूर जिल्ह्यातील स्वबळावर लढविण्याची सूचना आणि आदेश झालेले आहेत. आपण सर्व जाणता की सोलापूर जिल्ह्यामधील सर्व तालुक्यामध्ये याचं नियोजन तर निवडणुकांचं आहे, मग त्यामध्ये जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका या निवडणुका असोत आणि या लढविणार असल्याचं रवींद्र कोरे यांनी सांगितलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यात अनेक असलेल्या वेगवेगळ्या प्रश्नांची जाणीव ठेवून व जिल्ह्यातील ग्रामीण भागातील शेतकरी त्यांना केंद्रबिंदू मानून विकास करण्याकामी जनसुराज्य पक्ष आगामी काळात काम करणार आहे. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात बहुतेक तर तालुक्यामध्ये शेतीचे तसेच पाण्याचे प्रश्न निर्माण झालेले आहेत, त्याविषयी आपण सुजाण पत्रकार जाणतच आहात आणि याकडे सत्ताधारी पक्षाकडून सोयीस्कररित्या दुर्लक्ष केले जात आहे. त्याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्न व नुकसान दिवसेंदिवस वाढतच आहे असे दिसत आहे. त्यातच शेतकऱ्यास अनेक नैसर्गिक आपत्तीस सामोरे गेलेले आहात हे आपण पाहिले आणि या सगळं लक्षात घेऊन शेतकरी, युवकांचे बेरोजगारी, महिलांचे सबलीकरण या गोष्टीला प्राधान्य देऊन आम्ही या निवडणुका स्वबळावर लढविण्याचे निश्चित केलेले आहे.